और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
धैर्य, त्याग आणि अटूट बंधुत्वाची हृदयस्पर्शी कहाणी समोर आली आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने आपल्या धाकट्या भावाचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या यकृताचा एक भाग दान केलाय. शौर्य नेहमी रस्त्यावरच दिसतं असं नाही, कधी कधी ते ऑपरेशन थिएटरमध्येही घडतं. याची ही जिवंत साक्ष आहे. ही जीवनदायी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया मुंबई सेंट्रल येथील वोकहार्ट रुग्णालय डॉक्टर स्वप्नील शर्मा यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे पार पडली आहे. 38 वर्षीय धाकटा भाऊ नित्यानंद रोकडे अत्यंत गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल झाला होता. त्याला तीव्र अक्यूट ऑन क्रॉनिक लिव्हर फेल्युअरचा त्रास होता. तीव्र पिवळेपणा, व्हेंटिलेटरवरील अवलंबित्व आणि रक्तदाब टिकवण्यासाठी औषधांची गरज अशी त्याची प्रकृती होती. त्याच्या जगण्याची एकमेव आशा म्हणजे तातडीचे यकृत प्रत्यारोपण. क्षणाचाही विलंब न लावता महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेला त्याचा मोठा भाऊ संतोष रोकडे जिवंत दाता म्हणून पुढे सरसावला. दाता भावाने सांगितलं, पोलीस म्हणून आम्हाला इतरांचे प्राण वाचवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं, स्वतःचा धोका पत्करूनही. पण यावेळी ती वर्दी किंवा कर्तव्याची बाब नव्हती. तो माझा धाकटा भाऊ होता. जर मी त्याला आयुष्याची दुसरी संधी देऊ शकत नसेल तर माझ्या मनात कोणताही प्रश्न नव्हता. त्यानेही माझ्यासाठी हेच केलं असतं. सखोल वैद्यकीय तपासणीनंतर मोठा भाऊ दानासाठी योग्य असल्याचं आढळलं. शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची होती, परंतु ती यशस्वीरित्या पूर्ण झाली. यासाठी शल्यविशारद, भूलतज्ञ, अतिदक्षता तज्ज्ञ, रेडिओलॉजिस्ट, विशेष प्रशिक्षक, ICU परिचारिका, आहारतज्ञ आणि फिजिओथेरपिस्ट अशा बहुविद्याशाखीय लिव्हर ट्रान्सप्लांट पथकाने काटेकोर समन्वय साधला.
मला समजलं की माझ्या भावाचं लिव्हर डॅमेज झालेलं आहे. डॉक्टर स्वप्नील सरांनी सांगितल्यावर चेंज करावं लागेल. त्यावेळेस मला थोडं पायाखाली जमीन हलली, मी सरकली. त्यामुळे मी एकदम विचारात पडलो की आता माझ्या भावाचा जीव कसा वाचवायचा. त्यांनी स्वप्नील सरांनी मला कन्व्हिन्स केलं की तुम्ही जर लिव्हर डोनेट केलं तर तुमचा भाऊ वाचू शकतो. आणि खरंच आज त्यांचे मी उपकार मानतो की त्यांनी लिव्हर ट्रान्सफर केल्यानंतर माझा भाऊ वाचलेला आहे आणि खूप खूप आनंदी आहे सध्या त्याच्याबद्दल. आणि लिव्हर डोनेट केल्यामुळं जो लिव्हर डोनर आहे त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आहे तसं थोडं पहिल्यासारखा राहतो, तसंच बाद नंतर पण आहे. त्याबद्दल काय.
एकीकडे आपण बघतो की आजच्या
युगामध्ये भाऊ भाऊ कोणाचा नसतो, पण माझी आई 2003मध्ये एक्सपायर झाली. जेव्हा माझे लहान भाऊ होते त्यांना मी लहानाचं मोठं केलं आणि सर्व जबाबदारी माझ्यावर होती. आणि माझ्या प्रश्न पुढे पडला होता की माझ्या भावाला वाचवायचं आहे यामधून कसंही करून, की मी माझ्या आईला वचन दिलं होतं की तुझ्या पोरांना काही होऊ देत नाही. ते आज मी शब्द पाळलेला आहे आणि आज भाऊ आहे माझा.
दादा, काय सांगाल, आपली प्रकृती भावाने आपल्याला जे सहकार्य केलेलं आहे त्या संदर्भात काय सांगाल?
मी असं सांगेल की आज जगासमोर असं सांगेल की आज भाऊ भावाचा नसतो, रक्तातलं नातं असतो.
की पिछले ना हात उंगली आ रहा है.
भाऊ हा एक रक्तातला नाता असतो. त्याने सिद्ध करून दाखवलेलं आहे. रक्तातलं नातं तर असतं, रक्तातले रक्तातलं नातं ही उपयोगी येऊ शकतं. म्हणजे आजकाल म्हणजे भाऊ भावाला ओळखत नाही, हे नाही. त्यांनी आज ही माझी जी परिस्थिती, मी आज हे जिवंत आहे, माझ्या मोठ्या भावामुळे मी आज जिवंत आहे, डॉक्टर स्वप्नील डॉक्टरमुळे जिवंत आहे. त्यांनी सहकार पुढाकार घेतला की ज्यावेळेस मला कळलं आणि त्यालाही कळलं की बाबा म्हणजे डॉक्टरने सांगितले की असं असं सांगितलेलं आहे आणि तुम्हाला डोनरची आवश्यकता आहे, त्यानं निसंकोचपणे माझ्या भावाने मला, तू काळजी करू नको, मी आहे, हा शब्द मला म्हणजे खूप हे वाटलं, म्हणजे आधारस्तंभासारखं वाटलं. सांगण्याप्रमाणे म्हणजे की रक्तातले नाते आणि बाहेरचे नाते त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर डॉक्टर आज लिव्हर ट्रान्सप्लांटला माझे 7 महिने झालेले आहेत, 7 महिने होऊन गेलेले आहेत. आज मी जे उभा आहे, स्वप्नील डॉक्टर आणि माझा भाऊ, मोठा भाऊ संतोष रोकडे यांच्या प्रयत्नाने मी आज इथे उभा आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.